होय हो, तुम्ही नवीन वर्षाचा काही नवीन संकल्प केलाय का नाही?
केलोय की, माझी सगळी जुनी लपडी पाक सगळे सोडून देणार.
देव पावला रे बाबा, देव पावला.
आणि नवीन वर्षीत सगळे नवीन चालू करणार. अगं नवीन वर्षीत
डीपी मध्ये तर सगळेच भारी दिसतात, खरं सौंदर्य तर व्हिडिओ कॉल केल्यावर कळतंय.
नवरा आणि बायकोमध्ये कोण सुंदर असते?
बायको.
मग ब्युटी पार्लर मध्ये का पाणीपुरी खायला जाता का?
आजचा लुक खूप भारी दिसायला.
Thank you.
Hairstyle पण खूप भारी आहे.
Thank you thank you.
दाढी पण केली वाटायला आज.
दाढी केली ना.
हम्म, छान वाटायला.
Thank you.
पण मला एक कळ ना, एवढं सगळं भारी असून तुझं तोंड डुकरावानीच आहे.
सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बर का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
ऐका ना.
हा बोल.
अहो तेवढं राशन संपले घरातलं राशन घेऊन येताना.
हा बोल, काय काय आणायचे?
पाच मॅगीचे पुडे आणि पाच पार्लेचे बिस्किट पुडे आणि एक टोस्टचा पुडा आणा आणि एक कुरकुरे आणा.
झालं का? अजून काय आणायचे?
हा एक राहिलं, चिप्सचे पुडे बी आणा येताना.
बघ अजून काय चॉकलेट बिकलेट राहिलं असेल तर.
हा दोन डेअरी मिल्क पण घेऊन या.
मोने, तुला काही लाज बीज वाटते का नाही ग?
काय झालं?
अगं माझ्या रिलेशन मध्ये असताना तू एवढं पोरांना कसं बोलू शकतेस बर?
अरे त्याच्या मागे कारण आहे.
अ, काय कारण आहे सांग मला, कळू दे मला बी काय कारण आहे.
अरे एवढी महागाई वाढली, तुझ्या एकट्यावर लोड कसं देऊ यार मी?
मैत्रिणींचे नवरे आहेत, त्यांच्यासाठी एकदम वेड आहेत, एकदम क्रेझी क्रश टाईप वगैरे. नाही तर माझा नवरा मोबाईलचाच वेड आहे, नुसतं ते मोबाईलमध्ये बसलेला.
मोने, तू मला कधी सोडून तर जाणार नाहीस ना?
नाही रे, आताच नाही जाणार. तुझ्यापेक्षा जास्त पैशावाला भेटला की जाईल.
सुनी, तू माझ्या आयुष्यात जेव्हा नव्हतीस तेव्हा दुःखच दुःख होतं, थोडंसुद्धा सुख नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याजवळ एक सुद्धा मित्र नव्हता, एक रुपया नव्हता, काम नव्हता, धंदा नव्हता. माझ्या जवळ न आमच्या घराच्या जवळ सुद्धा कोणी येत नव्हतं. मग माझ्या आयुष्यात तू आलीस आणि आता मला असं वाटतंय मी एकटा होतो तेच बरं होतं.
हिरव्या हिरव्या झाडाला पिवळं पिवळं बोर, हिरव्या हिरव्या झाडाला पिवळं पिवळं बोर, सासूबाईंना भांडायला मला लागत नाही जोर.
आंब्याच्या बनात नाचतो मोर, आंब्याच्या बनात नाचतो मोर, सोनबाई माझी एक नंबरची कामचोर.
ओहो जाने मन, I love you.
तोंडातले सगळे दात पाडून टाकीन माकड तोंड्या, चल निघ इथनं.
ती सुनी आहे का नाही?
माझा आवाज गोड आहे ना?
हा, गोड आहे.
मी म्हणत होते इंडियन आयडल मध्ये ट्राय करू का?
ती नको ग, दुसरे ट्राय कर. एक तुला सांगतो.
काय करू?
एक गाडा घ्यायचा आणि गल्लो गल्ली ना आरडत निघायचं, घ्या केसावर फुगे पिना, घ्या कान टोचून घ्या रद्दी भंगार वाला म्हणायचं. गोड आवाज म्हण फक्त. कसला गोड आवाज?